नमस्कार, Simple living with Vidya ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आज गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी आपल्याला गव्हाच्या पिठाचा शिरा करायचा आहे, ज्याला aatekahalwa असं सुद्धा म्हटलं जातं. अतिशय सोप्या पद्धतीनं हा शिरा केला जातोय. आता तो कसा करायचा ना ते आता आपण बघूया. ह्या प्रसादासाठी जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये गव्हाच्या पिठाचा शिरा करणार आहे, त्यामुळं 1 वाटी गव्हाचं पीठ आणि मी काय केले समान आकाराच्या 3 वाट्या घेतलेल्या आहेत, ज्यामुळं तुम्हाला प्रमाण दाखवायला बरं पडेल. त्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ आहे तर साखर पण 1 वाटी घेतलेली आहे मी आणि तूप मात्र थोडंसं कमी म्हणजे पाऊण वाटी घेतलेलं आहे. हा प्रसाद आहे त्यामुळं तुपाचं प्रमाण बऱ्यापैकी असते. आणि त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी. जर मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तर त्यासाठी शिजण्यासाठी आपल्याला शिरांना 2 वाट्या पाणी लागते. ते पाणी मी यामध्ये 2 वाट्या पाणी घेतलेले आहे. आपल्याला ना आधी एका भांड्यामध्ये ह्याचं साखरेचं आहे ना ते फक्त पाणी वितळवून घ्यायचे आहे साखर. त्यामध्ये आता आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. हे मी बरोबर मोजून 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे, ते ह्यामध्ये घालायचं आणि हे फक्त आपल्याला वितळवून घ्यायचं आहे, बाकी काही करायचं नाही. साखर वितळली की गॅस बंद करायचा. साखर वितळली आपली, मग आता मी हे भांडं आहे ना हे साईडला काढून ठेवते. कढई ठेवलेली आपण शिरा करण्यासाठी आणि त्यामध्ये मी हे पाऊण वाटी तूप जे घेतलेलं आहे ते काढते बरोबर आहे. सुरुवातीला हे ड्रायफ्रूट्स आहेत ना हे आपण तुपामध्ये घालून तळून काढूया. हे लगेचच हे होतात त्यामुळे पटकन काढायचे. गॅस मोठा होता, आता गॅस पूर्ण आपण बारीक करायचे किंवा मीडियम ठेवायचा, कारण हे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. आता मी गव्हाचं पीठ घालते ह्यामध्ये. हे पीठ आहे ना ते आपल्याला अगदी खरपूस तांबूस रंगावर भाजायचं आहे, त्यामुळेच गॅस मोठा ठेवायचा नाही आणि एकसारखं हलवत राहायचं, एकदम आरामात भाजत राहायचं, कारण हळूहळू याचा रंग बदलत गेला पाहिजे. 5 ते 7 मिनिटं भाजल्यानंतर ना आपल्याला असं दिसणार की ह्यामध्ये ना अशी जाळी तयार व्हायला लागली. हे होणं अपेक्षित आहे, अशा पद्धतीनंच हे भाजलं गेलं पाहिजे पीठ. आणि आता थोडा वेळ भाजला की रंग बदलायला चालू होतोय आणि पीठ अतिशय हलकं व्हायला लागले. हे बघा कलर पूर्ण बदलत आले आपल्याला. आता 2च मिनिटात मी पाणी घालते याच्यामध्ये. एकसारखं असं फटाफट हलवायचं आहे आपल्याला. शेड पूर्ण बदलली. आता मी यामध्ये पाणी घालते. मी 2 मिनिटांना गॅस बंद करणार आहे आता. आणि हे पाणी जे घालते पाणी, आणि आता गॅस लावते आणि पूर्ण असं व्यवस्थित हलवून घ्यायचं त्याला.
पटकन हे घट्ट व्हायला चालू होते हलवा. आता हे ड्रायफ्रुट्स घालून घेते मी ह्याच्यामध्ये. खरं तर यात मीठ घालत नाहीत, पण मी थोडंसं किंचित असं मीठ घालते याला, त्यामुळं ना चव छान येते. गोडाची चव पण अगदी छान गोडसर अशी वाटते, त्यामुळं थोडंसं मीठ घालायचं. हा आपला शिरा आता मस्त असा तयार झालेला आहे, पूर्ण तयार झाला आहे. याला आता काही झाकून वगैरे पण ठेवायची गरज नाही. कलर परफेक्ट आलेला आहे. आता हा सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेऊया. अशा पद्धतीनं आपला मस्त असा गोडाचा गव्हाच्या पिठाचा शिरा तयार झालेला आहे. अतिशय छान लागतोय. आपल्या नेहमीच्या शिऱ्यापेक्षा अतिशय खमंग असा लागतोय हा शिरा. तुम्ही असा मस्त असा शिरा करून बघा आणि छान छान अशा कमेंट्स मला द्या. Thank you.